लाल कांदा पंधराशे साठ रुपयांनी घसरला. लासलगावला शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या निर्यातबंदीचा फटका. लासलगाव येथील बाजार समितीत निर्यातबंदीपूर्वी सात डिसेंबरच्या सरासरीच्या तुलनेत लाल कांद्याच्या दरात पुन्हा एकदा पंधराशे साठ रुपयांची घसरण झाली, तर उन्हाळ कांद्याच्या दरात देखील नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलची घसरण झाली आहे. निर्यातबंदीपूर्वी सात डिसेंबरला लाल कांदा सरासरी तीन हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर उन्हाळ कांद्याचे दर तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल होते. आज लाल कांद्याला अठराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला, तर आज सव्वीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल दर उन्हाळ कांद्याला मिळाला. केंद्राने निर्यातबंदीचा तडकाफडकी निर्णय घेतल्यानंतर दररोज कांद्यांचे दर घसरत आहेत. मात्र निर्यातबंदीच्या निर्णयानंतर लाल आणि उन्हाळ कांदा भावात निम्म्याहून अधिक घसरण झाल्याचे दिसून आले. लासलगाव बाजार समितीसह जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्ये लिलावांना सुरुवात झाली, पण कांद्यांचे भाव दररोज घसरत आहेत. यामुळे पुन्हा एकदा शेतकरी वर्ग चिंतेत पाहायला मिळत आहे. जवळपास पन्नास ते सत्तर टक्के कांद्याला अवकाळी व गारपिटीचा तडाखा बसला. त्यानंतर कांद्याला चांगला भाव मिळू लागला होता. निर्यातबंदी निर्णयामुळे कांदा उत्पादकांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. मात्र केंद्र सरकारने कांद्याची निर्यातबंदी केल्याने दर कमी झाले असून यामुळे झालेला खर्चही पदरात पडत नसल्याने आर्थिक गणित कोलमडल्याचे शेतकरी सांगत आहे. Kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.